तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शिरोळ विधानसभेसाठी कोण कोण असणार उमेदवार? काय असणार पेच? काय असणार डावपेच? चर्चा लागल्या रंगू. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजणार आहे. नोव्हेंबर महिन्यापूर्वी निवडणुका होतील अशी शक्यता आहे. त्यामुळे सर्वच पक्षांकडून प्रत्येक मतदारसंघामध्ये चाचपणी सुरू झाली आहे. महायुती, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपांचे फॉर्म्युले ठरू लागले आहेत. या फॉर्म्युल्यानुसार महायुतीमध्ये शिरोळची जागा कोणाकडे जाणार? भाजपा की शिवसेना शिंदे गट की अन्य कोणी? विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची भूमिका काय असणार? भाजपला शिरोळची जागा मिळाली तर उमेदवार गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे असणार की राजवर्धन नाईक निंबाळकर? शिवसेना शिंदे गटाकडून माने गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्राध्यापक चंद्रकांत मोरे यांचे नाव चर्चेत आहे. शिवसेना शिंदे गटाकडून प्राध्यापक चंद्रकांत मोरे की यड्रावकर अशी चर्चा असली तरी डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर अपक्ष निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. महाविकास आघाडीकडून शिरोळची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मिळणार हे पाहावे लागणार आहे. महाविकास आघाडीकडून दत्त कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील, माजी आमदार उल्हासदादा पाटील ही दोन नावे अधिक चर्चेत आहेत. शिरोळ विधानसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटना व आंदोलन अंकुश या ऊस दराच्या चळवळीशी निगडीत संघटना आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना लोकसभेतील अपयश पुसून काढण्यासाठी यावेळी ताकदीने उतरणार असल्याची चर्चा आहे. स्वाभिमानी आपला कोणता शिलेदार रिंगणात उतरवणार याबाबत उत्सुकता आहे. स्वाभिमानीकडून जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अनिल उर्फ सावकर मादनाईक हे उमेदवार असणार की अन्य कोणते नाव समोर येणार हे पाहावे लागणार आहे. तर दत्त कारखान्याच्या निवडणुकीनंतर आंदोलन अंकुश विधानसभा लढवणार का याकडेही जनतेचे लक्ष आहे. शिरोळचा आमदार होण्यासाठी कोण कोणती रणनीती आखतो, पक्ष आणि आघाडींचे डावपेच काय असणार याची चर्चा आता शिरोळ तालुक्यात रंगू लागल्या आहेत. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.